डबल एट असेल तर लग्नच होणार नाही. डबल सेवन येत असेल आजार पण तुमचा पिच्छा सोडणार नाही. एक एकचं कुळ एकदम उत्तम कुळ, त्या कुळामध्ये सगळं अंबानीसारखं कुळ असतं, म्हणजे सगळं आलबेल असतं.
ओके.
एक दोनचं कुळ राजा राणीचं कुळ, म्हणजे त्या घरात सगळे सुसंस्कार, कुळ कुळ कुळाचार सगळ्या त्यामध्ये सगळं फॉलो केलं जातं. आईवडिलांचा आदर असेल, बहिणींचा आदर असेल. पण काही लोकांना आपली कुळदेवी कोणती आहे हेच माहीत नाही. आम्हाला लोकांचे प्रश्न येतात, अरे आम्हाला आमची कुलदेवता कुठली आहे, काय आहे, कसं आहे माहीतच नाही. आणि जर ट्रिपल नाईन येत असेल तर ऍक्सिडेंट, वारंवार ज्या घरात ऍक्सिडेंट होतात ना ते ह्याच कुळातले होतात. यांचा पैसा पण नको तिथं चुकीच्या लोकांना देतात हे पैसे पटकन, म्हणजे कोणी मागितलं का लगेच देऊन टाकतं.
हं.
हे सगळं व्हायचं असेल तर याच्यापासून ते पण शंभर टक्के वाचले जातात. तर हे त्यांनी हे केलं पाहिजे, त्यांनी हे सारे उपाय केले पाहिजेत.
ओके.
ज्याचं कुळ सापडत नाही, ज्याच्या घरामध्ये डिवोर्स होतात, ज्याच्या घरामध्ये खूप प्रमाणात म्हणजे अशांतता आहे, खूप प्रमाणात मेडिसिन्सचा खर्च चाललाय, खूप प्रमाणात एक एक कुटुंबता राहिली नाही, यांनी दत्त साधना करावी, काहीतरी साधना करावी, सुंदरकांड करावं, बावन म्हणजे हे सगळ्या दत्तबावनी वाचा तुम्ही.
हं.
काय असतं, जिथे तुमचं कुळ शापित असतं ना तिथे शापित वास्तू तुमच्याकडे येते असं.
म्हणजे एखाद्यावर जर समजा कोणी काही करणी केली असेल, काही केली असेल, तर त्याला पण कुळ न्यूमरोलॉजीतून सॉल्व्ह होतं.
हम्म ते कुळातनं पण कळतं, कुळ न्यूमरोलॉजीतून क्लिअर कळतं तुमच्याकडं शापित वासनातनं आलंय की तुम्हाला पिशाच लावलंय की कुणी करणीबाधा केली, इतकं क्लिअर कळतं.